नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सरासरी हा टॉपिक आपण आज पाहणार आहोत, जो की पोलीस भरती, त्याच्यानंतर S S C G D, त्याच्यानंतर आर पी एफ यासारख्या परीक्षांमध्ये तुम्हाला याच्यावरती हमखास एक ते दोन प्रश्न पाहायला मिळतील. अगदी आपण बेसिकपासून घेणार आहोत, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना हा टॉपिक येत असेल त्यांनी नका बघू, पण ज्यांना खरोखरच बेसिकपासून तयारी करायची आहे आणि ज्यांना खरंच कोणी गायडन्स करायला नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर पूर्ण व्हिडिओ सर्व पहा आणि आपण जवळपास सात ते आठ व्हिडिओ या टॉपिकवरती बनवणार आहोत. अगदी बेसिक आणि तुम्हाला समजेल अशा भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे आणि शॉर्टकटसुद्धा सांगणार आहे, ज्या ज्याने तुमचं उत्तर हे किमान पाच ते दहा सेकंदातच येईल. या पद्धतीने कसं सोडवायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नेम सरासरी म्हणजे काय? आता हा टॉपिकचं नाव आहे आपल्या सरासरी. सरासरी म्हणजे सर्व संख्यांची बेरीज छेद एकूण संख्या. आणि जर तुम्हाला बेरीज काढाय काढायची असेल तर बेरजेचं सूत्र आहे सरासरी गुणिले एकूण संख्या. आता विद्यार्थी मित्रांनो, हे हे झाले तुमचे सूत्र, पण नेमकं हे सूत्र अप्लाय कसे करायचे किंवा कसे वापरायचे किंवा गणित कसं सोडवायचं ते बघूया. एकदम बेसिक आणि एकदम सोपं गणित घेऊया. रामूला पाच विषयामध्ये त्रेसष्ट, सत्तर, सत्याहत्तर, चौऱ्याऐंशी आणि एक्क्याऐंशी एवढे गुण आहेत, तर त्याला सरासरी एकूण किती गुण मिळाले? आता याच्यामध्ये बघा, एकूण विषय आहेत पाच आणि या पाच विषयामध्ये त्याला एवढे गुण मिळालेत. मग आपलं सरासरीचं सूत्र आहे सरासरी बरोबर सर्व संख्यांची बेरीज. आता या ज्या सर्व संख्या आहेत त्यांची बेरीज घ्यायची आपल्याला, sixty three plus seventy plus seventy seven plus eighty four plus eighty one. आता एकूण विषय किती आहेत? पाच, म्हणून छेदामध्ये पाच. आता तुम्हाला काय करायचे, याची करायची आहे बेरीज. त्रेसष्ट, सत्तर, सत्याहत्तर, चौऱ्याऐंशी आणि एक्क्याऐंशी याची बेरीज होते तीनशे पंच्याहत्तर. तीनशे पंच्याहत्तर बेरीज होते. याने तुम्हाला भाग लावायचा आहे पाचाने, कारण पाच हे एकूण विषय आहेत, एकूण संख्या. ठीक आहे, तर याचं काय येईल, पाच एके पाच, पाचा साता पस्तीस, उरले किती दोन, पाचा पाचा पंचवीस, पंच्याहत्तर आहे तुमची सरासरी. म्हणजे त्याला एकूण सरासरी पंच्याहत्तर गुण मिळालेले आहेत. आता हे झालं एकदम बेसिक गणित. आता नेमकं पाहूया परीक्षेला नेमके गणित कशावरती जास्त येतात.
आता बघा, परीक्षेला नैसर्गिक संख्यांची जी सरासरी आहे हे विचारलं जातं. तर पहिला प्रश्न बघू आपण, पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? जी आपली रेग्युलर पद्धत, यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं नैसर्गिक संख्या म्हणजे काय हे माहिती पाहिजे. एक पासून अनंत ज्या संख्या आहेत त्यांना म्हणतात नैसर्गिक संख्या. मग पहिली नैसर्गिक संख्या येईल एक, दुसरी येईल दोन, तिसरी येईल तीन, चौथी येईल चार आणि पाचवी येईल पाच. पाच नैसर्गिक संख्या आहेत एक, दोन, तीन, चार आणि पाच. एकूण संख्या आहेत पाच. या संख्यांची सगळ्यांची होणार बेरीज आणि त्याला पाचने काय करायचं आहे, भाग लावायचा आहे. यांची सगळ्यांची बेरीज होते एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा छेद पाच बरोबर किती, पाच त्रिक पंधरा. तर पाच नैसर्गिक संख्यांची सरासरी किती झाली, तीन. आता विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये अजून ही झाली मेथड वन. आता मेथड टू बघू आपण. तुम्हाला जी आवडेल त्या पद्धतीने तुम्ही सोडवा. मी तुम्हाला शेवटी सांगेल नेमकं तुम्हाला कुठल्या पद्धतीने सोडवायचं, म्हणजे तुमचं गणित हे पाच सेकंदात येईल. तर दुसरी पद्धत आहे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या छेद दोन. आता इथे पहिली संख्या कुठली आहे, एक. शेवटची संख्या कुठली आहे, पाच, छेद दोन. एक आणि पाच किती, सहा. सहा छेद दोन. उत्तर किती आलंय, तीन. बघा, या पद्धतीने सुद्धा काढू शकतो आणि एकदम सोपी पद्धत आहे. याच्या पुढची जे मी तुम्हाला आता हे पाच संख्या आहेत म्हणून हे तुम्ही या दोन पद्धतीने तुम्ही सो-, सोडू शकता. जर तुम्हाला परीक्षेला आलं पहिल्या एकशे एकोणनव्वद नैसर्गिक संख्यांची सरासरी किती, आता जर एकशे एकोणनव्वद संख्या आल्या तर तुम्ही आता एकशे एकोणनव्वद संख्या अशा मांडून घेणार आहात का, नाही. तर मग काय करायचंय, पहिली संख्या कुठली आहे, एक, शेवटची कुठली आहे एकशे एकोणनव्वद. छेद काय करायचं आहे दोन. यांची बेरीज किती होते एकशे नव्वद छेद दोन. एकशे नव्वदला दोनने भाग लावा, बे के बे, बे नव्वे अठरा, इथे उरला एक, बे पंचे दहा, पंच्याण्णव झाली तुमची सरासरी. समजलं विद्यार्थी मित्रांनो? आता अजून याच्यामध्ये आता तुम्हाला हे क्रमागत जर नैसर्गिक संख्या विचारल्या आणि त्यांची सरासरी काढायला सांगितली तर तुम्ही हे सूत्र वापरा. आता समजा तुम्हाला असा प्रश्न आला, सत्तावीस पासून एकशे तेवीस पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची सरासरी काढा. आता काय करणार, कारण इथे क्रमागत संख्या नाही आहेत, मग अशा वेळेस काय करायचं, कुठून सुरुवात झाली आहे सत्तावीस संख्येपासून, कुठपर्यंत झाले एकशे तेवीस पर्यंत. यांची करायची बेरीज, छेद करायचे दोन. सत्तावीस आणि एकशे तेवीस होतात एकशे पन्नास छेद दोन बरोबर पंच्याहत्तर. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो नैसर्गिक संख्यांची सरासरी काढण्याची पद्धत आहे. पुन्हा एकदा मी शॉर्टकटमध्ये सांगतो. पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची सरासरी किती असा प्रश्न विचारला तर मेथड वन आहे, त्या पाच संख्या मांडून घ्या, छेद एकूण ज्या संख्या आहेत त्याने भाग लावायचा आहे आणि जे काही उत्तर येईल ते तुमची सरासरी. ते नाही जमलं तर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या छेद दोन. पहिली संख्या कुठली आहे एक, शेवटची कुठली आहे पाच, हे मांडून घ्यायचं, छेद दोन करायचं, जे काही उत्तर येईल ते तुमचं सरासरी. इथे बघा एकशे एकोणनव्वद नैसर्गिक संख्यांची सरासरी विचारली आहे. पहिली संख्या आहे एक, शेवटची आहे एकशे एकोणनव्वद छेद दोन, याने भाग लावायचा, पंच्याण्णव तुमचं उत्तर आलंय. जर तुम्हाला मधूनच विचारलं संख्या सत्तावीस पासून एकशे तेवीस असं जर विचारलं तर सत्तावीस पहिली संख्या घ्यायची, शेवटची एकशे तेवीस घ्यायची, छेद दोन करायचे आणि जे काही उत्तर येईल ती तुमची सरासरी. विद्यार्थी मित्रांनो, यासारखे सरासरी टॉपिकवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आता चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढील लगेच मी दुसरा व्हिडिओ सुद्धा बनवून टाकणार आहे, त्यामध्ये आपण सम आणि विषम संख्यांची सरासरी कशी काढायची हे शिकणार आहोत. धन्यवाद.